नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 12 ऑगस्ट वार मंगळवार आणि आज आलेली आहे अंगारक संकष्ट चतुर्थी. जेव्हा ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा गणेश बाप्पाची आपल्यावर कृपा प्राप्त होत असते. कारण जेव्हा मंगळवारी चतुर्थी तिथी येते तेव्हा अंगारक योग तयार होत असतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जाते. हा अत्यंत पवित्र महिना असलेला शिवशंकर यांची पूजा केली जाते आणि या दिवशी मारुती रायाची सुद्धा पूजा केली जाते. म्हणजे आपल्याला तिन्ही देवांचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होत असतो. या वर्षातील पहिलीच अंगारक चतुर्थी श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे. तब्बल 21 वर्षानंतर हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग जुळून आलेला आहे. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी आलेली आहे आणि म्हणून श्रावण महिन्यात येणाऱ्या अंगारकी चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हणून ओळखलं जाते. याला खूप धार्मिक महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आणि उपास केल्याने सर्व संकट दूर होत असतात आणि आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. या दिवशी गणपतीने मंगळ ग्रहाला वरदान दिले होते की त्याचे नाव सदैव लोकांच्या स्मरणात राहील, म्हणूनच या चतुर्थीला विशेष महत्त्व दिले आहे. जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीचे व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टीचे शुभफळ प्राप्त होत असते. असं म्हटलं जाते की या दिवशी घरातील लहान मुले असेल किंवा मोठे मुले असेल ते उपवास करत असेल तर त्या सर्वांना गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी उपवास करून या दिवशी इच्छापूर्तीसाठी धनप्राप्तीसाठी जर तुम्ही हा उपाय केला तर मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते आणि त्यांना सरकारी नोकरीसुद्धा लागत असते. आणि संध्याकाळी श्रावण महिन्यातील पहिल्याच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी अंगारकी योग आलेला आहे, तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला कापूरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील संपूर्ण दारिद्र्य नष्ट होत असते. तर कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने घरामध्ये नकारात्मकता असेल ती दूर होत असते. घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. घरातील जे वातावरण आहे ती शुद्ध होऊन प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये शुद्ध भाव तयार होत असतो आणि घरामध्ये मानसिक संतुलन बिघडलेलं असेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असेल ते सुद्धा दूर होत असतात. घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होत असते आणि प्रत्येक कामामध्ये मुले असेल किंवा आपले पती असेल त्यांना भरभरून यश मिळत असते. सर्व कठीणातील कठीण समस्या लवकरात लवकर दूर होत असतात. आपल्या जीवनात यश, पैसा, समृद्धी येण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. ह्या वस्तू घरामध्ये आणून जर आपण कापुरासोबत जर जाळल्या तर घरातील सर्व वास्तुदोष दूर होत असतो, शत्रुपीडा नष्ट होत असते. म्हणून हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका.
तर पहा, हा मंगळवारचा दिवस जो आहे हा माता लक्ष्मीबरोबर श्री गणेशाची पूजा करण्यासाठी आणि मारुतीरायाची पूजा करण्यासाठी हा खूप दिवस जो आहे हा शुभ मानला गेलेला आहे. तर या दिवशी आपल्या जीवनातील काही नकारात्मक काही गोष्टी असतात त्या नाश होण्यासाठी या दिवशी असं म्हटलं जाते की कोणी पुरणाचा नैवेद्य करत असतो किंवा पुरणाचे मोदक करत असतो किंवा जे साधे मोदक आहे ते करत असतात आणि गणपती बाप्पाला अर्पण करत असतात. या दिवशी आपल्या जीवनातील ज्या वाईट गोष्टी झालेल्या आहेत ह्या वाईट गोष्टीचा नाश व्हावा त्यासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत, ह्या वस्तू ज्या आहेत ह्या कापुरामध्ये जाळल्या जातात. असं म्हटलं जाते की कापुरासोबत ह्या वस्तू आपण जाळल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि सर्व घरातील सदस्य जे आहे त्यामध्ये एकोपा तयार होत असतो. घरामध्ये जेवढेही जीवजंतू आहेत त्यांचा नाश होत असतो आणि घरात एक सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. जेव्हा घरामध्ये भीमसेन कापूर जाळला जातो त्यावेळेमध्ये घरामध्ये शुद्ध वातावरण तयार होत असते. तर पहा, आपण दरवेळेस पूजा, साधना, मंत्र उपाय करत असतो, सेवा करत असतो. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 3 किंवा 4 तास, 1 तास सेवा करा. त्या सेवेचं फळ जे आहे ते आपल्याला लगेचच प्राप्त होते. पण आपण कितीही सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही, कारण आपल्या घरामध्ये एवढी नकारात्मकता असते की कितीही आपण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून भीमसेन कापूर असा कापूर आहे की घरातील वातावरण शुद्ध करत असतो. म्हणून आपण जे उपाय करत असतो, सेवा करत असतो, ते सेवेचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला लाभत असते. असं म्हटलं जाते की आंघोळीच्या पाण्यामध्ये जसे की आपण काही वस्तू टाकतो तशाच पद्धतीने जर कापुरासोबत ह्या वस्तू जर तुम्ही टाकल्या तर घरातील जे नकारात्मकता आहे ती दूर निघून जात असते आणि सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. आणि आपण जे कोणतंही काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला फळ हे प्राप्त होत असते. तर आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू का जाळायच्या आहे? पहा, घरामध्ये खूप दोष असतात, नकारात्मकता असते, वास्तुदोष असतो किंवा पितृदोष असतो. पती पत्नीचे एवढे वाद होतात की त्याचा परिणाम आपल्या मुलांवर होत असतो. त्यांच्या भविष्यामध्ये अडचणी येतात, अडथळे यायला लागतात. त्याचबरोबर कोणतंही काम हातामध्ये घेतल्यानंतर ते पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडचणी, समस्या उद्भवत असेल, दारिद्र्य आपल्या वाट्याला येत असते, कितीही कष्ट करूनही तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. जर आपल्या घरामध्ये जर वादविवाद असेल, नकारात्मकता असेल किंवा साडेसाती चालू असेल तर घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहत नाही. असं म्हटलं जाते की ज्या घरामध्ये शांततेचं वातावरण राहते किंवा एकोपा राहतो किंवा वादविवाद नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी राहत असते. असं म्हटलं जाते की सर्व मिळून जर घरातील सदस्यांनी अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संकटनाशन स्तोत्राचं जर पठण केलं आणि त्याचबरोबर या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये 21 दुर्वा, त्याचबरोबर 21 मोदक असेल किंवा 21 जास्वंदाचा फुलाचा हार असेल त्या हार अर्पण केला आणि एक नारळ जर अर्पण केलं, मंदिरामध्ये जाऊन शुद्ध तुपाचा दिवा जर लावला आणि गणपती बाप्पाला या दिवशी जर हिरवे मूग जे आहे मुठभर किंवा तुम्ही 21 मूग अर्पण करू शकता. असं केल्याने बुद्धीमध्ये मुलांच्या प्रगती होत असते आणि घरातील जे वातावरण आहे ते शुद्ध राहत असते. घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्यांचा आजार बरा व्हायला लागते. पहा, आपल्या घराला जर एखाद्या महिलाची किंवा शेजारी असतात व्यक्ती त्यांची नजर लागलेली असेल तर कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असते. असं म्हटलं जाते की घरामध्ये सकारात्मकता तयार होते, घरातील नकारात्मकता दूर होते आणि या वस्तू घरात कापुरासोबत जाळल्याने आपल्या घरातील जेवढेही उंबरवट्यापासून घरामध्ये जेव्हा वास्तुदोष येतो किंवा दोष घराला लागत असतात ते कमी होत असतात. म्हणून आज आलेली मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे आणि चातुर्मासामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू आहे. श्रावण पौर्णिमेनंतर संकष्ट चतुर्थी अंगारकी व्रत आलेला आहे. यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे व्रत जे आहे ते विशिष्टपूर्ण म्हटलं गेलेलं आहे. चतुर्थी मंगळवारी आली असून अतिशय शुभ मानली गेलेली आहे. या दिवशी अंगारकी योग जुळून आलेला आहे, म्हणून या दिवशी दुप्पटपटीने आपल्याला लाभ होणार आहे. तर आपल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाने भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या अगदी काही दिवसाआधी श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी येते. त्यामुळे श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व खूप वाढले आहे. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्याने गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक करत असतात आणि संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणपती भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा विधी करत असतात. या दिवशी असं म्हटलं जाते की चंद्रदर्शन घेतल्याशिवाय हा उपास सोडू नये. आपण गणपती बाप्पाची पूजन नामस्मरण करत असतो तरी अनेकदा अनेक गोष्टीमध्ये अडचणी, अडथळे आणि समस्या आपल्याला उद्भवायला लागतात. कितीही प्रयत्न केले जातात, कठोर परिश्रम केले जाते, मेहनत केली जाते, परंतु त्याचं योग्य यथाशक्ती आपल्याला फळ मिळत नाही. अशा वेळी काही उपाय करावे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने लाभ होऊन सकारात्मक अनुकूलता आणि अनुभवता प्राप्त होत असते. श्रावणातील संकष्ट चतुर्थीला अंगारकी योग आल्याने या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेले आहे. तर आता पाहूयात की आपल्याला कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. तर पहा, या दिवशी काय करायचं आहे, आपल्या गणपती बाप्पाचा पंचोपचारे अभिषेक करायचा आहे. दुधाने जलाने अभिषेक करायचा आहे. चुकूनही तुळशीचं पान यामध्ये टाकायचं नाही. पंचामृत असेल किंवा नैवेद्य असेल, कारण गणपती बाप्पाला तुळशीचं पान प्रिय नाही. फक्त त्यांना जास्वंदाची फुले, मोदक प्रिय आहे, बुंदीचे लाडू प्रिय आहे.
तर या दिवशी गणपती बाप्पाला फुले अर्पण करावी, हळदी कुंकाचा टिळा लावून अक्षदा अखंड लावायच्या आहेत आणि यथाशक्ती आणि प्राप्तीसाठी गणपतीला 11 दुर्वाच्या 11 जोड्या अर्पण कराव्यात. 21 जोड्या तुम्ही अर्पण करू शकता, अतिशय उत्तम ठरेल. त्याचबरोबर या दिवशी काय करायचं आहे, संकटनाशन या स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या मुलांच्या परीक्षेमध्ये, स्पर्धेमध्ये किंवा अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी या दिवशी विद्यार्थ्यांनी संकट चतुर्थीचे व्रताचरण करावे. हे व्रत मनोभावे पाळावे. असं म्हटलं जाते की गणपती संकटनाशन स्तोत्र जे आहे ते म्हटल्याने जीवनातील सर्व शत्रूचा नाश होत असतो, प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. असं म्हटलं जाते की ओम सिद्धी विनायकाय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. असं म्हटलं जाते की श्रावण हा महिना महादेव शिवशंकर यांना समर्पित केला जातो. श्रावणातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करण्यासह शिवपूजनही करावे. शिवशंकर आणि गणपती बाप्पा त्याचबरोबर मारुती रायांची पूजा करावी, कारण या तिघांचा आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर आपल्या जीवनातील जे शत्रुत्रास आहे, शनिदोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर होत असते. जर तुम्हाला राहू केतूचा त्रास असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला विघ्न येत असेल, ग्रहदोष असेल तर काय करायचं आहे, या दिवशी ओम दुर्मुखाय नमः, ओम दुर्मुखाय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. असं म्हटलं जाते की आपण जेव्हा संकटनाशन स्तोत्राचं पठण करत असतो त्यावेळेमध्ये कापुरासोबत ह्या वस्तू जाळायला हवेत. तर पहा, संकटनाशक स्तोत्राचं हे पठण का करायचं आहे, तर पहा असं म्हटलं जाते की हे मूळचं संस्कृत स्तोत्र आहे किंवा श्रीधर यांनी मराठीत अनुवादित केलेले आहे, ज्यामुळे त्यांना संस्कृत येत नाही त्यांनाही हे स्तोत्र पठण करणे सोपे झाले. त्यात गणरायाची 12 नावे आहेत व शेवटी स्तोत्राची फलश्रुती आहे. त्यात असं म्हटलं गेलेलं आहे की हे प्रसादिक स्तोत्र त्रिकाळ अर्थात सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हटले जाते. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही याचं पठण जे आहे ते करू शकता. याचं फळ जे आहे ते निश्चितच तुम्हाला प्राप्त होते. विद्यार्थ्यांना विद्या, धन, लाभार्थ्यांना धनप्राप्ती होते. पुत्र किंवा संतान प्राप्ती होत नाही त्याला संतान प्राप्ती होत असते. किंवा तुम्हाला मोक्ष गती मिळवायची असेल तर या संकटनाशन स्तोत्राने तुम्हाला मोक्षाची गती प्राप्त होत असते. संकट जे आहे किंवा जीवनामध्ये जे काही तुम्हाला संकट येत असेल त्याची प्रचिती येऊ लागते आणि संकटावर मात होत असते. त्याचबरोबर हे स्तोत्र मनोभावे म्हटल्याने किंवा या 6 मासात या स्तोत्राची अनुभूती येत असते. 6 मासात या स्तोत्राची अनुभूती येत असते. अनेकांनी याचा लाभ देखील घेतलेला आहे. तुम्हीही गणपती बाप्पाचे नाव घ्या आणि या स्तोत्राचं 3 वेळा पठण करायचं आहे. असं म्हटलं जाते की या स्तोत्राला 1 मिनिट किंवा 5 मिनिटं लागत असतात. म्हणून तुम्ही या दिवशी काय करायचं आहे, गणपती बाप्पाची विधिवत पूजा झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला कापुराच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला मूठभर यामध्ये तांदूळ घ्यायचे आहे. जे कापुराचं भांडं आहे त्यामध्ये घ्यायचं आहे. तर यामध्ये भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जोपर्यंत संकटनाशन स्तोत्र पठण होत नाही तोपर्यंत कापुराच्या वड्या आपल्याला तेवढेही घ्यायच्या आहे. जेवढे लागत असेल तुम्ही याच्या 7, 8 किंवा 9ही घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. आता तमालपत्रावर आपल्याला आपल्या मनातील इच्छा लिहायची आहे की धनप्राप्ती असेल किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, धनप्राप्ती व्हावी किंवा त्याला सरकारी नोकरी लागावी, जी काही तुमची इच्छा आहे त्या पानावर लिहायची आहे तमालपत्रावर. आणि त्यानंतर हे जे पान आहे, जे कापुराचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये टाकायचे आहे. यासोबतच आपल्याला इथे ज्याला फूल आहे असं लवंग जे आहे ते 5 घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 3 वेलची घ्यायची आहे, ज्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण वेलची किंवा लवंग घेत असतो त्यामुळे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करत असते. आपल्याला धनप्राप्ती होत असते किंवा ऐश्वर धन यामध्ये इतकी बरकत होते की घरामध्ये पैसा येऊ लागतो. दर व्रताच्या दिवशी घरामध्ये जाळायला हव्यात, ज्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदते. तर पहा, असं म्हटलं जाते की ह्या वस्तू जाळत असताना आपल्याला संकटनाशन या स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि प्रज्वलित करत असताना यामध्ये शुद्ध तूप जे आहे ते अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच टाकत जायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अशा काही वस्तू टाकायच्या आहे चिमूटभर, त्यामुळे घरामध्ये जे नकारात्मकता आहे ती दूर होत असते. तर या दिवशी काय करायचं आहे, त्याला अर्धा चम्मच पिवळी मोहरी घ्यायची आहे, जे नकारात्मकता दूर करते, वास्तुदोष दूर करत असतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला खडे मीठ जे आहे चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे, जे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्याचं काम करत असते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, मोहरी घ्यायची आहे आणि चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे आणि या दोन्ही वस्तू आपल्या मुलांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायच्या आहे. आणि संकटनाशन स्तोत्र झाल्यानंतर आपल्या उंबरवट्यावर या कापुराच्या भांड्याला घेऊन जायचं आहे. उंबरवट्यावर ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि अर्धा चम्मच परत तूप टाकायचं आहे, भीमसेन कापूर टाकायचे आहे आणि परत प्रज्वलित करायचं आहे. आणि घरामध्ये जसं आपण सर्व घरामध्ये धूर दाखवलेला आहे तसंच उंबरवट्यावर धूर दाखवायचा आहे. आणि यातील वस्तू ज्या आहेत त्या एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता किंवा डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. असं म्हटलं जाते की घरामध्ये जेव्हा आपण या वस्तू जाळतो त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते.
मुलाची आणि घराची इतकी प्रगती होते की त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागते. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाची सेवा आराधना केल्याने कोणत्याही कामामध्ये यश मिळत असते. आवर्जून या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन सेवा करावी आणि त्यांनी यथाशक्ती दान करावे. तर तुम्ही दान 101 रुपया करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तींना दानधर्म करू शकता, जेवू घालू शकता. गाईला या दिवशी गुळपोळीचा नैवेद्य आवर्जून खाऊ घालायचा आहे किंवा एक केळ खाऊ घालू शकता. असं म्हटलं जाते की गाईने जेव्हा तुमचा केळ खाल्लं किंवा तुमचे प्रसाद जो आहे तो खाल्ला तर तुमच्या कुंडलीतील जेवढी दोष आहे ते निघून जात असतात. म्हणून गाईला कोणतीही वस्तू असेल, नैवेद्य असेल किंवा केळ असेल ते खाऊ घातले जाते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.